नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 23मध्ये दोन धनुष्यबाण आणि दोन घड्याळ या निशाणीकडे जनमानस झुकल्याची चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट अन्सार सय्यद, शारदा चव्हाण आणि शिवसेनेचे योगेश म्हस्के, अश्विनी आमले यांना सर्व स्तरातून नागरिकांचा प्रतिसाद मिळत आहे. प्रचारपत्रके, चौकसभा, मतदारांच्या भेटीगाठी या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना पक्षाच्या उमेदवारांनी जनतेशी संवाद साधलाय. या पार्श्वभूमीवर उमेदवारांनी शिवाजीनगर, भारतनगर या भागात रॅली काढली. ढोल ताशाच्या गजरात ही रॅली काढण्यात आली होती. रॅलीत दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आणि समर्थक सहभागी झाले होते. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याची माहिती उमेदवारांनी दिली.
आज प्रभाग क्रमांक 23 मध्ये नंदिनी नगर इथून प्रचाराला सुरुवात केली. भारतनगरमध्ये, शिवाजीवाडीमध्ये, नंदननगरमध्ये प्रत्येक घरामध्ये आमच्या चारही उमेदवाराला ऑप्शन करून ओवाळण्यात आलं, शाल टाकण्यात आलं, कुणी फुलगुच्छ, फुलाचा वर्षाव. खऱ्या अर्थाने गेल्या 10 वर्षापासून, अनेक वर्षापासून आम्ही सगळे काम करतोय, त्याची पावती म्हणावं का काय असं जाणावं लागलं. मी नागरिकांना एवढंच आवाहन करतो की येणाऱ्या 15 तारखेला दोन घड्याळ आणि दोन धनुष्य हे बटन दाबून आम्हाला चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करावा अशी आपल्याला विनंती करतो. शिवाजीवाडी, नंदनवाडी नगरमध्ये फेरी मारत असताना नागरिकांच्या तक्रारी म्हणजे काय, किती लोकांनी तक्रारी केल्या, एक एक जणांनी केली, दोन जणांनी केली तर साहजिक आहे, पण प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक माणूस, प्रत्येक घरातला माणूस जर तक्रार करत असेल तर नक्कीच इडं या प्रभाग क्रमांक 23 मध्ये जे काम अपुरं आहे आणि ते काम पूर्ण करण्यासाठी मी नागरिकांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावा.
प्रमुख कुठली तक्रारी?
याच्यामध्येच म्हाडाच्या बिल्डिंग मध्येच संडास तुंबलेले आहे, तिकडे रस्त्यांच्या कंप्लेंटी आहे, त्याच्यानंतर नाले, म्हणजे अनेक कंप्लेंटी आहे. म्हणजे अशी कंप्लेंट नाही जी सांगता येणार नाही, अशी सगळ्याच कंप्लेंट आहे. आणि या म्हाडाचे पूर्ण स्लॅब लिकेज आहे, मी नागरिकांना विनंती करतो का राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री यांच्या माध्यमातून हा पॅनल तयार झालेला आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये महानगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार, खऱ्या अर्थाने मी नागरिकांना आवाहन करतो का आम्हाला चारही उमेदवारांना आपण जर नगरपालिकेमध्ये भरघोस मतांनी विजय जर करून दिला तर आम्ही नगर विकास खात्याच्या माध्यमातून या प्रभागामध्ये विकासाची गंगा आणल्याशिवाय राहणार नाही आणि हा प्रभाग आपल्या नाशिक शहरामधला टॉप लेवलचा राहील, मी असा आपल्याला विश्वास देतो. आणि आपणही बी आम्हाला चारही उमेदवारांना निवडून द्याल यात शंका नाही, कारण की जे बघतोय प्रत्येक घरात जर ओवाळल्या जातंय, प्रत्येक घरामध्ये वर्ष फुलांचा वर्ष होतोय, तर आजच आम्ही विजय झाल्यासारखं आम्हाला वाटतंय. पण तरी नागरिकांना आवाहन करतो का आपण सर्वांनी आम्हाला भरघोस मतांनी विजय करावा. आमचे पॅनलचे उमेदवार आपला अ गटामधून शारदाताई चव्हाण, ब गटामधून अश्विनीताई आमले, क गटामधून अन्सरभाई सय्यद वकील साहेब आणि ड गटामधून मी योगेश मस्के. आपण सर्वांना विनंती करतो की आपण आम्हाला निवडून द्यावा. एवढं थांबतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकूणच प्रभाग क्रमांक 23 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना पक्षाची हवा असून जनमत पूरक असल्याची चर्चा सुरू आहे. प्रतिनिधी कुड्डू शेख, Disha News, नाशिक.